नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज रोजी आपल्या या कंडिशनमध्ये आता चाळ आहे आपली. आता आपल्या चाळीचा बरेच शेतकरी बांधव बोलताय की तुमच्या चाळीची लांबी रुंदी किती किंवा किती खर्च आला. आता खर्च कसा माहिती आहे का, आपले दोन्ही शेडचे कामं हे संगत चालू आहे, त्यामुळे खर्चाचा काय आतापर्यंत आपण हे केलेलं नाही. ज्या टायमाला आपलं काम पूर्ण होईल ना त्या टायमाला आपण खर्चाचा विचार करणार आहे, म्हणजे दोन्ही डिवायडेड करणार आहे, दोन्ही चाळींना किती खर्च आला एक सेपरेट करून पाहणार आहे आपण. त्या टायमाला मी तुम्हाला नक्कीच सांगेन का आपल्याला खर्च कांदा चाळीसाठी किती आला आणि कुक्कुटपालनासाठी किती आला. आपल्या कांदा चाळीचा विचार जर केला ना तर आपली कांदा चाळी ऐंशी बाय सव्वीसची, तर ऐंशी फूट आपण ही लांबी धरलेली आणि सव्वीस फूट ही रुंदी धरलेली. आता जर आता आपलं स्ट्रक्चर बनवायचं काम चालू आहे का जेणेकरून कांदा आपण स्ट्रक्चरमध्ये ठेवणार आहे. आता याची रुंदी आपण चार फूट धरलेली आहे आता ग आणि आपण ही लांबी ऐंशी फूट आहे, म्हणजे एक ऐंशी बाय चार ह्या टाईपची आपली बोल तयार होऊ राहिली. हे कांद्याचं स्ट्रक्चर हे दोन्ही साईडनं करू राहिलो आपण. आणि जर सगळ्यात महत्त्वाचा विचार जर केला तर आपण पत्रा हा दोन फूट बाहेर काढलेला आहे का जेणेकरून पानकाळ्यामध्ये पाऊस आतमध्ये येऊ नये आणि ऊन पण लागू नये, त्यामुळे आपण दोन फूट अंतर बाहेर काढलेलं आहे पत्रा, दोन्ही साईडनं दोन दोन फूट बाहेर काढलेला आहे. आता बरेच आता एक दोन जण आलते बरं का आपल्याला, ते बोलते का आतमध्ये अंतर पण तुम्ही भरपूर धरले का जेणेकरून आपण पानकाळ्यामध्ये ट्रॅक्टर वगैरे काय लावू शकतो किंवा कांदे भरले गोण्या, म्हणजे इथं जागेची काही कमतरता पडणार नाही, त्यासाठी आपण हे अंतर थोडं जास्त धरलेलं आहे. आता आपल्या यामध्ये अठरा फूट अंतर शिल्लक राहिलेलं आहे. अशा प्रकारे आपलं कांदा चाळीचं काम चालू आहे. आता हा भरपूर जण बोलताय की खाली तुम्ही काय वापरणार आहे. आता काही एक बाय एकचे गज वापर हे वापरतात, एक बाय एक एक बाय एकचे पाईप वापरतात, काही पट्ट्या वापरतात, तर काही काही शेतकरी बांबू वापरतात. तर आपण आता हे एक इंची पट्ट्या वापरू राहिलोय आणि त्याच्यामध्ये आपण दोन इंच गॅप धरणार आहे एक पट्टीमध्ये, दोन पट्ट्यांमधला गॅप दोन इंच धरणार आहे. अशा प्रकारे तर आपण दोन फूट पडदी ओतून घेतलेली, साईडनं पडदी दोन फूट ओतलेली आणि आपण हा पत्रा पण दोन फूट बाहेर काढलेला आहे का जेणेकरून उन्हापासून आणि पावसापासून आपल्या कांद्याचं संरक्षण झालं पाहिजे. आता काही शेतकरी बोलतात तीन फूट काढायला पाहिजे म्हणजे एक मीटरपर्यंत, तर आपण हे दोन दोन फूट काढलेलं आहे, एक लमसम दोन फूट असेल आपलं अंतर. अशा प्रकारे आपलं आता काम चालू आहे. हे स्ट्रक्चर चालू आहे, आता स्ट्रक्चर बनवायचं काम चालू आहे. पण ॲक्च्युली लाईट नसल्यामुळे काय होतं, एक हप्ता लाईट असते आणि एक हप्ता लाईट नसती. आता काम चालू आहे. आता सध्या लाईटीचा खोळंबा असल्यामुळं म्हणजे एक आठ दिवस तर खोळंबाच राहणार आहे आपला, म्हणजे इकडं आपल्या एक ओ लोड शेडिंग असतं, त्यामुळं आपली लाईट बंद आहे, त्यामुळं आठ दिवस काम बंद राहणार आहे. मग डायरेक्ट पुढल्या हप्त्यामध्ये जेव्हा थ्री फेज लाईट येईल त्याच टायमाला आपलं काम चालू होणार आहे. अशा प्रकारे त्यामुळं भर भरपूर शेतकरी म्हणतात का तुमचं काम भर बऱ्याच दिवसापासून चाललंय, तर आपल्या इकडे लाईटीचा प्रॉब्लेम येतोय, आठ दिवसांनी लाईट कट होती म्हणजे बंद असते, आठ दिवस ही चांगली राहते, त्यामुळे मग आपलं काम त्यामुळं थोडं लेट होत चाललंय. तर शेतकरी मित्रांनो, आपण ही कांदा चाळ जी बांधतोय ना ती ऐंशी बाय सव्वीसची, म्हणजे ऐंशी फूट लांब आणि सव्वीस फूट रुंद.
तर आता याच्यामध्ये आपण दोन कंपार्टमेंट करणार आहे, म्हणजे एक बाजूला हे चार बाय ऐंशी आणि ह्या बाजूला आपण एक चार बाय ऐंशी, म्हणजे आपण रुंदी चार फूट धरली बरं का. या बुळी हे ज्या बुळी करू राहिलो आहे ना याची रुंदी आपण चार फूट धरलेली आहे. हे स्टँडर्ड माप असतं, चारपेक्षा थोडं कमी घेऊ शकतो, हा म्हणजे जास्तीत जास्त चार घेऊ शकतो, साडेचार किंवा पाच ते जास्तच अंतर होतं. आणि आतमध्ये जे कांदे असतात त्याला हवा लागत नाही, त्यामुळे चार फूट हे अंतर मापात आहे. म्हणजे एक आपण पण ते चार फूट धरलेलं आहे आणि याची लांबी ऐंशी फूट आहे. आता शेडचा जर विचार केला ना चांगला, आता आपण जर खाली वापरताना पट्ट्या वापरणार आहे. आता बरेच म्हणजे म्हणते रुंदी जास्त झाली साडीची, पण काय नाही, आपले ट्रॅक्टर वगैरे आपण मध्ये लावू शकतो किंवा पावसाळा जर असेल आपले ट्रॅक्टर वगैरे काय असेल ते पूर्ण चाळीमध्ये बसू शकतात, म्हणजे टेन्शन नाही कुठल्याही प्रकारचं. कसं आहे माहिती आहे का, काम एकदाच होतो. अशा प्रकारे आपलं कांदा चाळीचं काम चालू आहे.
शेतीबद्दल असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असेल ना पटकन आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, अजिबात विसरू नका. धन्यवाद.